दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस येरवडा येथे कार्यक्रम साजरा झाला. रमजान ईद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शिरकुर्मा कार्यक्रम आयोजित केला गेला. कार्यक्रमचे आयोजक जुनेद शेख, मोहसिन सय्यद ज्यांनी एक चांगला मेसेज दिला, सर्व धर्म एक या लोकप्रिय लोक देखील उपस्थित होते, ज्यांचा मात देखील ते देताना दिसले. hasinainamdar, suniltingre, Hanifbhai Shaikh, Anwar Pathan असे बरेच चेहरे इथे दिसले. सर्व प्रेक्षक आणि सर्व धर्माचे लोकांस हा कार्यक्रम पार पडला.
आयोजक केलं गेलेलं आहे कार्यक्रम, याच्याबद्दल सुनील अण्णा टिंगरे तर स्वतः उपस्थित आहे, तर त्यांच्या जाणून घेऊया, थोडंफार त्यांच्यासोबत देखील बोलून घेऊया. अण्णा, आमचे जे आयोजक आहेत ते जुनेद शेख, रफिक शेख आणि रमजान ईद निमित्त आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त हे जे शिरकुर्माचे जे कार्यक्रम इथं आयोजित केले गेले, याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
खरं तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपण या परिसरामध्ये लहानाचं मोठं झालेलो आहे. नुरानी यंग फ्रेंड सर्कल, नुरानी मस्जिद यातले सर्वच कार्यकर्ते म्हणजे रफिक असतील किंवा मोहसिन असेल किंवा त्याचे सर्व सहकारी असेल, गेल्या अनेक वर्षापासून आपल्या समाजासाठी आणि आपल्या भागासाठी झटत असतात. मला चांगलं आठवतं, या ठिकाणी मला नवीन आमदार झालं त्या काळामध्ये त्या पाण्याची समस्या होती, त्या काळात पण त्यांनी मला इथे बोलवलं, लोकांच्या अडीअडचणी ते सांगितल्या आणि ते सोडवण्याचा प्रयत्न किंवा ते सोडवण्यासाठी त्यांनी माझ्या पाठपुरावा केला. तसंच आपल्या भागामध्ये कधी कडं कोणाच्या घरी सुखदुःख असेल त्यावेळेस ते धावून जातात, त्या त्या पद्धतीने कार्य करतात. आपल्या भागामध्ये ज्यावेळेस कोविडचं संकट होतं त्या काळामध्ये त्यांनी आपल्या समाजातील बंधूंना किंवा सर्व समाजाला मदत करण्याचं काम त्यांच्याकडनं केलं. एक चांगला आदर्श आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी आपल्या समाजामध्ये आपला ठसा उमटला आहे. किंबहुना ह्या भागातील भाईचारा बरकरार राहावा यासाठी नेहमी आमच्यासारखे राजकीय वेगवेगळ्या पक्षातले लोक हे लोक बोलवतात, त्यांचा मान सन्मान करतात. आपल्या भागातील सर्वच मान्यवरांना, म्हणजे आता इथं बाबा असेल किंवा अनेक राजकीय क्षेत्रातली लोक इथे येतात, त्यांना या ठिकाणी एकत्र घेऊन ह्या परिसराचा आणि आपल्या समाजाचा कशा पद्धतीने विकास करता येईल त्याच्यासाठी त्यांची धडपड असते. एक त्यांच्याकडनं जो ईद असन, आंबेडकर जयंती असन, ह्याचा जो कार्यक्रम आयोजित करतो त्याच्यातनं एक चांगला मेसेज आपल्या भागामध्ये जातो. काही लोकं असतात की जी आपल्या समाजामध्ये आपल्या समाजाचे आदर्श म्हणून पुढे येतात किंवा त्यांचे विचार या ठिकाणी पुढे आणत असतात. आज आपण सर्व वातावरण देशामध्ये पाहत असतो की वेग वेगळ्या पद्धतीचं वातावरण इकडे तयार केलं जातं. तसं काही ही ठिकाणी मला येरवड्या भागामध्ये म्हणजे मागेही आपण बघितलं असेल की येरवडासारखा परिसर लोकांना एक वेर येरवड्याबद्दलची वेगळी आत्म हे की हा परिसर अशा पद्धतीने वेगळा आहे. पण येरवड्याची जी माहिती आहे की येरवड्यातलं जे आपुलकी आहे, येरवड्यातले जे मी कधीही पाहतो एखादी दुःखाची घटना झाली तर येरवड्यातला एकूण एक तरुण युवा या ठिकाणी एकत्र येतात आणि आपल्या भागातल्या त्या लोकांसाठी धावतात. ही संस्कृती, ही परंपरा या मुलांनी जपली, ती खालच्या पोरांना जोपासून पुढच्या नवीन पिढीला ते लोक समर्पित करतात, त्या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करतात. निश्चितपणे आपली जी एकी आहे ही अशीच बरकरार राहील. आपल्या माध्यमातून या ठिकाणी सर्व भागातील सुखदुःखामध्ये जे ज्या पद्धतीने तुम्ही सहभागी होता अशाच पद्धतीचा मेसेज आज एक चांगला तुम्ही देताय. मी ह्या नुरानी यंग फ्रेंड सर्कलचे सर्वच सहकारी कार्यकर्ते आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं काम कायम चालत राहावं एवढंच सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.